नमस्कार, मी Rohit रामगडे आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललोय गणपतीपुळेचं दर्शन करायला. मग पाहत रहा हा संपूर्ण प्रवास. तर आमच्या गावाचं नाव डोडवली. आमच्या गावापासून गणपतीपुळ्याला जाण्यासाठी बाजूच्या गावातून फेरीबोटीने जावं लागते. त्या गावाचे नाव आहे रोहा. येथे शांत आणि सफेद वाळूचा समुद्र आहे. तर पाहू शकता बाजूला समुद्र दिसतोय, किती शांत आणि सफेद वाळूचा समुद्र. समुद्राच्या बाजूला नारळीच्या बागा आहेत, उंच उंच नारळीच्या बागा. हे सगळं पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. तर फायनली आता पोचलोय रोहा येथील फेरीबोट स्थानकाजवळ आणि इथून पुढचा प्रवास हा बोटीतून रोहा ते जयगडाचा आहे. आम्ही गाड्या घेऊन चाललोय फेरीबोटमधून आणि गाड्या जस्ट इकडे समोर ठेवलेल्या आहे. ओके, फेरीबोट पण जवळ आले. आता गाडी आतमध्ये टाकणार आणि घेऊन जाणार. आणि आता फायनली आम्ही आतमध्ये आलोय. इकडे पार्क केल्या गाड्या. आता आपण वरती टेरेसवर चाललोय. हे बघा, हे सर्व इकडे बसलेत. आ, एवढा जोरदार. तर फायनली हा प्रवास चालू झाला आहे रोहा फेरीबोट स्थानकापासून जयगडपर्यंतचा. तर बोट हळूहळू पुढे जात आहे. आता आपण रोहाला पोच जयगडला पोचल्यानंतर पुढचा व्हिडिओ पुढे दाखवतो, तोपर्यंत पाहत राहा.
तर जयगडला उतरून आम्ही रत्नागिरीच्या दिशेने निघालो. हा सुद्धा रस्ता खूप छान वाटत होता. दोन्ही साईडला कोकणातली घरे, उंच नारळीच्या बागा, पोपळीच्या बागा म्हणजे सुपारीच्या बागा आणि आपली एक गाडी पुढे चालत आहे. तर किती शांत आणि खूप छान वाटतंय. असाच जर रस्ता असेल तर खूप किती छान वाटतं ना गाडी चालवायला, रायडिंग करायला. रायडर्स लोकांना तर असाच बेस्ट एरिया रस्ता हवा. बाजूला बघू शकता किती उंच झाडे आहेत आणि एकदम शांत असा रस्ता. इथून आम्ही गणपतीपुळ्या पुळ्यापर्यंत चाललो. याच्या पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच, तोपर्यंत पाहत राहा. तर फायनली आम्ही पोचलो मंदिराच्या आवारात आणि आम्हाला खूप भूक लागली होती म्हणून नाश्ता करायला थांबलो. तर मी माझ्या आवडती मिसळ मागवली आणि ती खाऊन आम्ही पुढे निघालो.
फायनली आता पोचलोय गणपतीपुळे मंदिराच्या बाहेर, म्हणजे आता गेट जवळ आहे. हा इथे बोर्ड पाहू शकता, मंदिराकडे जाण्याचा मार्ग, राईट. सो आता इथून आम्ही गाडी घेऊन जाणार आहे. पुढे जाऊन पार्किंग वगैरे आहे, पार्किंग लावल्यानंतर बाजूला मंदिर आहे, ठीक आहे. तर
मंदिराकडे जाताना मेन रोडपासून चालत गेलं तर पंधरा ते वीस मिनिटावर तुम्हाला मंदिर मिळेल किंवा गाडीने जर गेलात तर अवघ्या पाच ते सात मिनिटामध्ये मंदिर आपल्याला समोर दिसते. तर आम्ही ह्या वाटेने आता सरळ या रस्त्याने आम्ही पुढे चाललोय. मध्ये काही अडथळे येतात. तर आम्ही आमची जी कार आहे ती आम्ही पुढे पार्क लावली आणि आम्ही बाईकवरती होतो त्याच्यामुळे आम्ही पुढे गेलो आणि पुढे जाऊन आता आपण थेट मंदिराच्या समोर पार्किंग आहे तर तिकडे लावणार आहोत. तर आता हा सरळ थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर मंदिराचा मेन गेट दिसतो.
फ्रेंड्स, फायनली आता पोहोचलोय गणपतीपुळे मंदिराच्या समोर आणि हा जस्ट माझ्या समोर आहे मंदिराचा गेट. सो इकडून आतमध्ये जाऊया आता.
तर आपल्या समोर आहे हा मंदिराचा मेन गेट. इथून आपण दर्शनासाठी पुढे जात आहोत. इकडे तुम्ही पाहू शकता आज गर्दी नाही आहे, कारण आज आम्ही शुक्रवारच्या दिवशी इकडे आलोय. आणि बघायला गेलं तर रविवार रविवार वगैरे ह्या दिवसाच्या सुट्टींमध्ये लोक जास्त प्रमाणात येतात. आता समोर तुम्ही पाहू शकता इथे आहे दर्शनासाठी जाणारी लाईन. इकडे आहे चप्पल तुमच्या तुम्ही इथे ठेवू शकता.
मोफत चप्पल स्टँडसुद्धा आहे. त्यानंतर त्याच्याच बाजूला ही प्रसादींची आणि लहान मुलांची खेळण्यांची दुकानं आहेत. इथे प्रसादी वगैरे इथल्या ज्या वस्तू आहेत म्हणजे खाद्यपदार्थ हे इथे तुम्हाला मिळू शकते, जसं की हार वगैरे आहे. त्यानंतर आम्ही निघालो दर्शनासाठी आणि गर्दी असेल तर ह्या रांगा ओपन केल्या जातात, पण आता त्या बंद आहेत, त्याच्यामुळे एका सिंगल लाईनीने ते लोक आतमध्ये आम्हाला सोडत होते. आम्ही हळूहळू हळूहळू पुढे निघून गेलो. ही आमची फॅमिली पूर्ण चालली आमच्यासोबत. दर्शनाची ला रांग तर खूप मोठी होती, पण माणसं कमी होती, त्याच्यामुळे हळूहळू आम्ही पुढे जात होतो. काही लोक दर्शन करून बाहेरसुद्धा येतात आहे. आता माहीत नाही की आतमध्ये किती गर्दी आहे की नाही, पण या वेळेला गर्दी कमी असते. आणि ग मे महिना म्हटला की गर्दी तर असणारच, कारण की हे एकदम जागृत आणि असं दैवत आहे की इथे खूप लोक दर्शनासाठी येतात. तर आतमध्ये जाण्यापूर्वी हातपाय नीट स्वच्छ धुवून आतमध्ये जायचं असतं. त्यासाठी बाहेर पाण्याची सुविधा केलेली आहे. पाय स्वच्छ धुल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. पुन्हा तिकडे लाईन होत्या. लाईनीतून हळूहळू हळू आम्ही पुढे जात होतो. हे बघा, हे पाहू शकता इकडे म्हणजे ज्या वेळेला गणेशोत्सव वगैरे असेल त्यावेळेला हे सर्व लाईन ओपन केले जातात, नाहीतर गर्दी नसेल तर ह्या सिंगल लाईनने पुढे पाठवलं जातं. जसं की आम्ही हळूहळू पुढे जात आहोत. आणि मेन म्हणजे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये शूट करायला मनाई आहे, त्याच्यामुळे त्याने बाहेरच टी व्हीवरती लाईव्ह शूट दाखवलंय मंदिराच्या गाभाऱ्यातलं. इथे पाहू शकता वरती. त्यानंतर आम्ही हळूहळू गाभाऱ्याजवळ पोचणार म्हणजे मंदिराच्या मेन गेट जो दरवाजा आहे.
इथपर्यंत आतमध्ये.
हे बघा, हे शूट मी सहज असंच काढलं, कारण की आतमध्ये मला शूट काढायला मिळणार नव्हतं म्हणून. दर्शन घेतल्यानंतर मी बाहेर आलो. मंदिराचा पूर्ण शूट काढलाय बघा. आता सध्या तिकडे काहीतरी काम पण चालू होतं मंदिराचं, त्याच्यामुळे बाजूला हे सर्व नेट वगैरे लावले. पण मंदिराच्या समोरचा व्ह्यू वाव, सो ब्युटिफुल. एकदम शांत समुद्र, ना कोणाची गर्दी ना काही. हा आहे मंदिराच्या डाव्या बाजूने काढलेला शूट. किती छान वाटते.